सातपूर कॉलनीतील सातपूरचा राजा गणेशाची हलगी बँजो ढोल ताशाच्या गजरात आरती संपन्न झाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, कानबाई माता मंडळ सातपूर यांच्यासह ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते सातपूरचा राजा आरती करण्यात आली. यावेळी लाडक्या गणरायाच्या आरतीसाठी संपूर्ण सातपूर कॉलनीतील नागरिक सज्ज होते. सातपूरचे वैभव असलेल्या सातपूर कॉलनीतील सातपूरचा राजा या गणेशाचे ढोल ताशाच्या गजरात आरती उत्साहात संपन्न झाली. सामाजिक कार्यकर्ते व सातपूरचा राजा मंडळाच्या संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे, मार्गदर्शक धीरज शेळके, स्वागत उत्सुक दीपक नाना लोंढे यांच्या कल्पकतेचे सातपूर परिसरातील नागरिकांकडून कौतुक केले जात आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गणरायाला पुष्प अर्पण करून आरोग्य, सुख, शांती, समाधान भक्तांच्या चरणी लाभू दे गणरायाला अशी मान्यवरांनी प्रार्थना केली. दरम्यान या प्रसंगी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, प्रकाश महाजन, माजी सभापती, माजी नगरसेविका उषाताई शेळके. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, पोलीस उपनिरीक्षक अश्विनी पाटील, यास पोलीस अधिकारी विलास गीते, पोलीस हवालदार भगवान शिंदे, कानबाई मंडळ अध्यक्ष राजू पाटील, पदाधिकारी तसेच नाना वाघ, चेतन खरनार, रिपाई उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष तथा माजी नगरसेवक प्रकाश लोंढे नागरे, खानदेश मंडळाचे सातपूर विभागीय अध्यक्ष राजू पाटील, सामाजिक कार्यकर्ते रमेश साळुंके, विजय तोपलोंडे, विजय वाडेकर, चेतन खरनार, समाधान शिरसाट देवरे यासह सातपूरचा राजा मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भक्तगण यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सातपूरच्या राजाला आरतीचा जो मान आहे तो स्वीकारला, त्याबद्दल सर्व माझ्या बंधूंचे मनापासून आभार मानते आणि धन्यवाद देते. गणपती उत्सवाच्या सर्व नागरिकांना तसेच माझ्या खानदेश बांधवांना व भगिनींना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
मंडळाने आमच्या सर्व सभासदांना व शेळके यावर्षी प्रथम पारितोषिक दिल्याबद्दल सर्वप्रथम टाळ्यांच्या गजरांमध्ये या मंडळाचं आपण स्वागत करायचं. मंडळ विविध सामाजिक उपक्रम राबवत असते आणि त्याच्यातून या मंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ खताळे असतील, मार्गदर्शक धीरजभाऊ शेळके असतील, त्याचप्रमाणे नानाजी लोंढे, प्रकाशजी लोंढे या सर्व सामाजिक राजकीय नेत्यांच्या मार्गदर्शनासाठी हा जो कार्यक्रम गणपती उत्सव साजरा होतो, हा दिवसेंदिवस यांची उंची वाढतच चाललेली आहे. मी माझ्या कानबाई उत्सव समितीच्या सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, गुरु शिष्य जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष व सर्व पदाधिकारी व मार्गदर्शनातर्फे या मंडळाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा.
गणेशोत्सव हा सर्वांचं प्रबोधन करण्यासाठी आणि सामाजिक एकता, त्यामध्ये देशाची एकता हा उद्देश ठेवून सुरू करण्यात आला. आज आपण बरीच वर्ष आपले मंडळ गणेशोत्सव साजरा करते. सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. तुम्ही सगळ्यांनी आनंदात गणेशोत्सव साजरा करा. सर्वांना चांगलं आरोग्य, धनसंपदा लाभो. त्याचबरोबर सर्व नियम कायदे आपण पाळा, सो that आपल्याला स्वतःला सुद्धा आणि समाजाला सुद्धा त्याचा त्रास कोणता होता कामा नये, एवढंच मी म्हणेन. बाकी नेहमी आम्ही तुमच्याकडे येतच असतो, आपल्या सगळ्यांची मुलाखत घेतच असतो, सगळ्यांना भेटत असतो. तुमच्या काही अडीअडचणी असल्या तर आम्ही नेहमीच आपल्यासोबत आहोत. सगळ्यांना चांगला गणेशोत्सव जावा ही सदिच्छा देवाचरणी करतो. Thank you.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.